आपण पाहत आहात रायगड टुडे न्यूज, जनमनाचा कानोसा, समाज मनाचा आरसा.
पाली शहर मर्यादित घरगुती गणेशोत्सव सजावट स्पर्धा दोन हजार पंचवीस शिवसेना जिल्हा संपर्क प्रमुख प्रसाददादा भोईर यांच्या सौजन्याने आयोजन. नागोठणे रोशन पत्की. शिवसेना उबाठा जिल्हा संपर्क प्रमुख रायगड श्री प्रसाददादा भोईर यांच्या सौजन्याने पाली शहर मर्यादित घरगुती गणेशोत्सव सजावट स्पर्धा दोन हजार पंचवीसचे आयोजन करण्यात आले आहे. या स्पर्धेचे नियोजन शिवसेना युवासेना महिला आघाडी व निष्ठावंत शिवसैनिक पाली शहर यांच्यातर्फे करण्यात आले आहे. या स्पर्धेसाठी प्रथम क्रमांक पाच हजार रुपये व सन्मानचिन्ह, द्वितीय क्रमांक तीन हजार रुपये व सन्मानचिन्ह, तृतीय क्रमांक दोन हजार रुपये व सन्मानचिन्ह, चतुर्थ क्रमांक एक हजार रुपये व सन्मानचिन्ह, तसेच स्पर्धेत सहभाग घेणाऱ्या प्रत्येकास सन्मानचिन्ह देण्यात येणार आहे. सदरची स्पर्धा ही पाच दिवसाचे गणपती व दहा दिवसाचे गणपतीसाठी मर्यादित राहील. तसेच स्पर्धकांच्या सजावटीचे परीक्षण प्रत्यक्ष जाऊन करण्यात येईल अशी माहिती आयोजकांनी दिली आहे. इच्छुक स्पर्धकांनी आपली नावे एकोणतीस ऑगस्ट ते तीन सप्टेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत नोंदवावी असे सांगण्यात आले आहे. नाव नोंदणीसाठी सूरज गुप्ता बहात्तर शहात्तर छत्तीस एकतीस पंधरा, ललित जावरे ब्याण्णव सत्तर शून्य पाच बावीस सहासष्ट, अविनाश शिंदे ब्याण्णव बावीस सत्त्याण्णव त्र्याहत्तर अठ्ठ्याण्णव, किशोर चौधरी चौऱ्याण्णव तेवीस अडतीस चोवीस चौसष्ट, श्रीकांत शिंदे सत्त्याण्णव पासष्ट एकोणीस एक्क्याण्णव त्रेचाळीस यांच्याशी संपर्क साधावा. तसेच सजावटीचा व्हिडिओ कमीत कमी एक मिनिटाचा पाठवावा असे सांगण्यात आले आहे.